पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला. दुसरीकडे कल्याणकारी योजनांचं काम आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना, सगळ्यात सुपरहिट. त्याच्यामुळे म्हणजे मुख्यमंत्री
कृष्णा, हे कृष्णा,
बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी
जरा खालती घ्या ना तुम्ही.
आणि सुपरहिट झाली आणि अनेकांना नाही, अनेकांना
कृष्णा दे मोनोपोड दे.
काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला. म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही. एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी. तो कुठला साबण विरोधकांना आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला. त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलं ते. त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. लाडकी बहीण योजना झाली, 3 गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही, ते झाले. ST मध्ये आपण 50% सवलत दिली. लेक लाडकी लखपती योजना आपण केली. मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली. वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो. आणि या योजना ज्या केल्या आपण, या विचारपूर्वक केल्या. आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. फक्त सर्वसामान्यांचं सरकार, गरिबी हटाव, गरिबी हटाव, काँग्रेस बोलून गेली, गरीब हटला नाही, गरिबी हटली नाही, गरीब हटला.